मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजे 6 फेब्रुवारीच्या भागामध्ये मित्रांनो, आज ऋषिकेश आणि जानकीने सुखी वैवाहिक जीवनाचे पार्थ आणि नंदिनीला धडे दिलेले आहेत आणि रम्याच्या आगाऊपणामुळे पार्थची उष्टी हळद चक्क काव्याला लागलेली आहे. तर आजच्या भागाला सुरुवात करूयात. रम्या नंदिनीच्या हातावरची मेहंदी काढत असते, तर तेव्हा नंदिनी रम्याला म्हणते, खूपच छान मेहंदी काढत आहेस तू. तर तेव्हा रम्या, हो मी तुला म्हणाले होते ना की मी कमालच मेहंदी काढते असं बोलते. तर तेव्हा अचानकपणे मीनल रम्याला म्हणते, दीदी ताईच्या होणाऱ्या नवऱ्याचं नावसुद्धा लिहिना. तर तेव्हा मित्रांनो, ते ऐकल्यानंतर मात्र रम्या खूपच रागाला येते आणि मनातल्या मनात म्हणते, पार्थचं नाव तर मी कधीच लिहिणार नाही हिच्या हातावरती, आणि तिच्या हातावरती दुसरंच काहीतरी लिहू लागते. तर तेव्हा इकडे दीपकसुद्धा मनातल्या मनामध्ये माझ्या प्रेमाला गाडून त्यावरती तुझ्या लग्नाची मुहूर्तमेढ कशी उभी राहते ते बघतोच मी असं म्हणतो आणि चक्क मुहूर्तमेढ खाली ढकलून देतो. तर तेव्हा पार्थ आणि ऋषिकेश दोघेसुद्धा एका क्षणी ते बघतात आणि धावत येऊन मुहूर्तमेढ वरच्यावरती झेलतात आणि एकमेकांच्याकडे बघून हसू लागतात. तर मित्रांनो, दुसरीकडे जानकी येत असते आणि तिचा धक्का रम्याला लागतो. तर तेव्हा रम्या जानकीवरती ओरडू लागते आणि अपशकून झाला ना असं म्हणते. तर तेव्हा जानकी, अपशकून नाही, माझ्या नंदिनीच्या हातावरती शकुनाचीच मेहंदी लागणार असं म्हणून नंदिनीकडे बघून हसू लागते आणि तिच्याजवळ जाऊन बसते आणि तिच्या हातावरची मेहंदी बघत असते आणि नंदिनीला म्हणते, हे बघत आहेस का तू, पार्थचा पितर तयार झालेला आहे ना, आणि आता मग पार्थचा पी तयार झालेला आहे ना, मग पूर्ण नाव लिही ना पार्थ असं रम्याला सांगते. तर तेव्हा रम्या आपल्या विचारातच हरवून जाते. तर तेव्हा जानकी रम्याला परत विचारते, लिहित आहेस ना तू, आणि नंदिनीचा हात तिच्यासमोर धरते. तर तेव्हा इकडे ते बघत असताना दीपकसुद्धा रागाला येत असतो. तर तेव्हा रम्याच्या मनात नसताना सुद्धा रम्या नंदिनीच्या हातावरती पार्थ लिहित असते आणि ते बघत असताना जानकी रम्याला, तू किती उशीर करत आहेस आणि इकडे दे मीच मदत करते असं म्हणून स्वतःच्या हाताने नंदिनीच्या हातावरती पार्थ लिहिते आणि नंदिनीला म्हणते, बघ हे तुझ्या नवऱ्याचं नाव पार्थ. तर ते बघितल्यानंतर नंदिनी खूपच खुश होते आणि हे फक्त तुला जमू शकतं जानकी असं म्हणते. तर तेव्हा जानकी, जमणारच ना, कारण माझ्या नंदिनी आणि पार्थचं लग्न आहे ना असं बोलते. तर तेव्हा मात्र रम्या रागाला येते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा दीपकसुद्धा तिथून निघून जातो. तर मित्रांनो, इकडे पार्थ आणि ऋषिकेश दोघेसुद्धा मुहूर्तमेढ परत उभी करतात. तर तेव्हा पार्थ ऋषिकेशला योग्य वेळेत आलास नाहीतर अपशकून झाला असताना असं बोलतो. तर तेव्हा ऋषिकेश, अरे भावा, ज्या मंडपात लहानपणीचे दोन जिगरी मित्र आहेत त्या मंडपात अपशकून कसा होऊ शकेल असं म्हणतो आणि लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा असं म्हणून त्याला मिठी मारतो. तर इकडे जानकीसुद्धा नंदिनीला तुला सुखी संसारासाठी खूप खूप शुभेच्छा असं म्हणते. तर इतक्यात वसुंधरा तिथं येते आणि नंदिनीला ही कोण आहे असं विचारते. तर तेव्हा जानकी या आत्या आहेत ना असं म्हणते आणि नमस्कार करून मी नानासाहेब रणदिवे आणि सुमित्रा रणदिवे यांची थोरली सून आहे, जानकी ऋषिकेश रणदिवे अशी आपली ओळख करून देते. तर तेव्हा नंदिनी ही माझी मैत्रीण आहे, आम्ही अगोदर एकत्रच NGOमध्ये काम करायचो असं सांगते. तर तेव्हा जानकी नंदिनीला म्हणते, तुला आठवत आहे का NGOमध्ये असताना आपण अडलेलं लग्न कसं लावून दिलं होतं? तर तेव्हा नंदिनी म्हणते, आठवत आहे ना, आणि तू एकटीच आली आहेस का, ऋषिकेश कुठं आहेत असं विचारते. तर तेव्हा जानकी ते आलेले आहेत, बहुतेक पार्थबरोबर बाहेर असतील आणि पार्थ आणि ऋषिकेश लहानपणी लाठीकाठी खेळायचे आणि ते मलासुद्धा आत्ताच कळलेलं आहे असं बोलते. तर इकडे मात्र मित्रांनो ऋषिकेश आणि पार्थच्या गप्पा रंगलेल्या असतात. तर तेव्हा ऋषिकेश लहानपणीचे काय दिवस होते ना, एकत्र बागडायचो, पोहायचो, नुसत्या टॉवेलवरती गावभर फिरायचो आणि पाहिजे ते पाहिजे तिथं जायचो आणि पाहिजे ते खायचो आणि आता गेले ते दिवस, आता लग्न होणार ना तुझं असं बोलतो. तर तेव्हा पार्थ टेन्शनमध्ये येतो आणि लग्न होणार म्हणजे काय, नंतर हे फ्रीडम मिळत नाही का असं विचारतो. तर तेव्हा ऋषिकेश हसू लागतो. तर इकडे नंदिनी मानिनीला विचारते, मला एक गोष्ट कळाली नाही, तुमच्या लग्नामध्ये मेहंदीवालीने तुमच्या हातावरती काय लिहिलेलं होतं? तर तेव्हा मानिनी सांगू लागते, मेहंदी जवळजवळ काढूनच झालेली होती की मग लक्षात आलं की होणाऱ्या नवऱ्याचं नाव लिहायचंच असतं म्हणून. तर तेव्हा मुलीने इथे खाली वीक असं लिहिलं आणि तळवा संपल्यानंतर खाली रम असं लिहिलं, मग वरती वीक आणि खाली रम. आणि त्यामुळे वर्षभर आमचे हे नातेवाईकांना चिडवत होते की तुमच्या सगळ्यांच्यामुळे मी रम विकायला लागलो. तर ते ऐकल्यानंतर सर्वजण हसूच लागतात. तर तेव्हा जानकी, मानिनी काकू तुम्ही सुद्धा मेहंदी काढा ना असं म्हणते. तर तेव्हा मानिनी, आम्ही कशासाठी, तुम्ही मुलीच काढून घ्या ना असं बोलते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा त्या दोघींना फोर्स करू लागते. तर तेव्हा जानकी, काकू काढा ना मेहंदी, मागच्या वेळेस झाला तसा प्रॉब्लेम आता होऊ देणार नाही आम्ही असं म्हणते. तर तेव्हा सर्वजणी परत हसू लागतात. तर तेव्हा मानिनी, ठीक आहे तुम्ही बोलत आहे ना तर मी मेहंदी काढते, त्यामुळे उद्या जर मेहंदी रंगली ना तर मला कळेल की यांचं अजून माझ्यावरती किती प्रेम आहे असं म्हणू लागते. तर तेव्हा सर्वजण परत दंगा करू लागतात. तर इकडे ऋषिकेश पार्थला यांचं प्रेम म्हणजे दहशतवालं प्रेम असतं, म्हणजे भाजीत मीठ जास्त पडू दे किंवा चहात साखर जास्त पडू दे, आपण कौतुक करायला कमी नाही पडायचं असं सांगतो.
आणि रविवारचं माहीतच असेल ना तुला? तर तेव्हा पार्थ हो रविवारी मी जेवतो आणि दुपारचं झोपून टाकतो असं सांगतो. तर तेव्हा ऋषिकेश आता रविवारचं झोपायचं विसरायचं आणि रविवारी दुपारी आमची झोप पूर्ण होवो किंवा नाही होवो पण बायकोसोबतची शॉपिंग पूर्ण झालीच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शॉपिंगचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे बायकोसोबत जाऊन शॉपिंग करणं आणि दुसरं म्हणजे बायको फोनवरून सांगते हे आणाल का, ते आणाल का, हे वालं शॉपिंग आणि कळत आहे ना तुला असं विचारतो. आणि बायकोला सोडून तू मित्रांच्या सोबत जायचा एखादा प्लॅन केलास ना आणि बायकोला फोन करून परमिशन मागितलीस तर बायको तुला परमिशन देणार, पण त्याच्यासोबत हजार नाटकंसुद्धा करणार आणि परत परत फोन करून तुला माझं हे विसरलेलं आहे ते आणाल का आणि मग कधी येणार आहे तुम्ही घरी, हे सगळे प्रश्न विचारणार. आणि एकदा का फोन आला की कोथिंबिरीच्या जोडीपासून ते लोड कव्हरच्या नाडीपर्यंत तुला सगळं काही आणायला सांगणार असं सांगत असतो. तर तेव्हा पार्थ तू मला घाबरवत आहेस ऋषी असं बोलतो. तर तेव्हा ऋषिकेश घाबरवत नाही, जे खरं आहे ना तेच सांगत आहे असं म्हणतो. कारण ही संसाराची 108 सूत्र आहेत आणि 108वं सूत्र तर आपल्याला काय सांगत आहे की तुमच्या बायकोला खरोखर घाबरा किंवा घाबरू नका, पण आपण त्यांना घाबरत आहे ना अशी ॲक्टिंग मात्र नक्कीच करा असं सांगतो. तर तेव्हा पार्थ मात्र चांगलाच विचारात पडतो. तर इकडे जानकी विचारते नवरे नेमके कशाला घाबरतात, म्हणजे असा कुठला प्रश्न आहे की तो प्रश्न आपण त्यांना विचारला की त्यांना भीती वाटते. आणि तेव्हा मावशी सांगते काल रात्रभर कुठं होतात. तर तेव्हा जानकी बकुळा मामीला प्रश्न विचारते. तर तेव्हा बकुळा मामी सांगू लागते अहो मला सांगा आज काय स्पेशल आहे. तर तेव्हा सर्वजण बरोबर आहे असं बोलू लागतात. तर तेव्हा नंदिनी मानिनीला विचारते. तर तेव्हा मानिनी म्हणते मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर तेव्हा काव्या बोलू लागते आणि म्हणते काय हो तुमच्या फोनचा पासवर्ड काय आहे. तर ते ऐकल्यानंतर मात्र सर्वजणीच मोठ्याने हसू लागतात. तर तेव्हा नंदिनी जानकीला म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की मी हे सगळे प्रश्न आत्तापासूनच पाठ करून ठेवू का? तर तेव्हा जानकी म्हणते नवऱ्याला मिठीत आणि मुठीत दोन्हीकडे ठेवता आलं पाहिजे. आणि ते म्हणतात ना की बॉस is always right, मग संसारात बॉस कोण असतं, बायकोच ना, आणि म्हणून बायको is always right असं म्हणते. तर तेव्हा काव्या नंदिनीला मी तुला थोडक्यात सांगते नवरा कोमात आणि बायको जोमात असं म्हणते आणि सर्वजण परत दंगा करू लागतात. तर तेव्हा नंदिनी जानकीला हे सगळं ऋषिकेशने ऐकलं तर काय म्हणतील ते असं बोलते. तर तेव्हा जानकी ऋषिकेशच्या स्टाईलमध्ये बायको जरी बॉस असली ना तरीसुद्धा आयुष्याच्या कुस्त्या मात्र नवराच खेळतो असं बोलते. आणि भाकऱ्या जरी बाई भाजत असली ना तरी वेळ पडल्यानंतर धान्य पिकवण्यासाठी नांगर नवऱ्यालाच उचलावं लागतं आणि तू उडव ग माझ्या किल्ल्या पण शेवटी तुझ्या नावापाठी माझंच नाव लागतं असं बोलत असते. तर तेव्हा नंदिनी जानकीला इशारा करते. तर तेव्हा चक्क ऋषिकेश आणि पार्थ तिथं येऊन उभारलेले असतात आणि ऋषिकेश रागाने जानकीकडे बघत असतो.
तर तेव्हा ऋषिकेश जानकीच्या अंगावरती धावून जातच असतो. इतक्यात पार्थ ऋषिकेशला थांबवतो आणि नको चिडूस वहिनींच्यावरती, लग्न घर आहे ना असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी जानकीला म्हणते, आपली जरा जास्तच मस्करी झाली, प्लीज तू त्यांना सॉरी म्हण ना असं म्हणत असते. तर तेव्हा जानकी सॉरी आणि मी तुम्हाला बोलणार वाटच बघा असं म्हणते. तर तेव्हा अचानकपणे ऋषिकेश आणि जानकी दोघंसुद्धा हसू लागतात आणि सगळे घाबरलेले असतात आणि नॉर्मल होतात. तर तेव्हा जानकी सॉरी तुम्ही घाबरला असाल ना, आम्ही तर गमत केली असं म्हणते आणि ऋषिकेशला किती सिरियस झाले आहेत हे सगळे असं बोलते आणि तुम्ही पार्थभाऊजींना बायकोबद्दल घाबरवलंच असणार आहे ना असं म्हणते. तर तेव्हा ऋषिकेश विषय आहे का बायको असं म्हणतो आणि मला एक गोष्ट सांग की तू नंदिनीला व्यवस्थित ट्रेन केलं आहेस ना असं विचारतो. तर तेव्हा जानकी कोर्स पूर्ण केलेला आहे, आता दोघंसुद्धा लग्नाच्या परीक्षेमध्ये पास होणार आहेत असं बोलते. तर तेव्हा ऋषिकेश नुसतं पास नाही तर नंबरातसुद्धा येणार आहेत दोघं असं म्हणतो आणि पार्थला नंदिनीच्या जवळ ढकलतो. तर तेव्हा काव्याच्या लक्षात येतं आणि काव्या म्हणजे तुम्ही दोघांनी हे सगळं ठरवून केलेलं होतं का असं विचारते. तर तेव्हा ते दोघंसुद्धा हो असं म्हणतात. तर तेव्हा ऋषिकेश काय आहे ना, आजकाल आम्ही दोघेसुद्धा सगळ्याच गोष्टी ठरवून करत आहे असं सांगतो. तर तेव्हा जानकी थोडीशी गंमत केली आणि संसार असाच असतो ना, थोडी गंमत थोडेसे रुसवे फुगवे आलेच ना असं बोलते. तर तेव्हा ऋषिकेश थोडा अधिकार आणि थोडा जबाबदाऱ्या असं बोलतो. तर तेव्हा जानकी थोडीशी एकमेकांची स्पेस जपणं आणि खूप सारं प्रेम असं म्हणते, पण खरंच आपण बायकासुद्धा खूप आळशी असतो असं बोलू लागते. आणि नंदिनीला स्त्री ही सासरच्या आणि माहेरच्या उंबरट्यावरची पणतीसारखी असते, दोन्ही घर उजळवते, म्हणूनच तर आपण अगोदरचं आडनाव मागे टाकतो आणि सासरचं नवऱ्याचं नाव आपल्या मागे जोडतो आणि हा आनंद हे सुख फक्त आपल्यालाच मिळतं, या नवऱ्यांना नाही असं म्हणते. आणि तुम्ही दोघंसुद्धा तुमच्या आयुष्याच्या नवीन वाटचालीला सुरुवात करत आहात, तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि या प्रवासामध्ये अडचणी येऊ शकतात, खाच खळगे येऊ शकतात, पण लक्षात ठेवा एकमेकांची साथ कधीच सोडू नका असं खंबीरपणे एकमेकांच्या मागे उभे राहा असं सांगते. तर तेव्हा ऋषिकेश आणि आयुष्यभर एकमेकांची हात सोडू नका आणि आम्ही म्हणत असतो ना नेहमी की हात नाही छोडना साथ नाही छोडना असं म्हणून ते दोघे एकमेकांचा हात पकडतात. तर मित्रांनो, दुसरीकडे दीपक मात्र खूपच रागाला आलेला असतो आणि आपलं तोंड पुसत असताना त्याची मिशी खाली पडते. तर तेव्हा दीपक आपली मिशी लावत असतो आणि मागून नंदिनी त्याला हाक मारू लागते आणि दादा जरा मला पाणी द्याल ना असं म्हणत असते. तर तेव्हा दीपक तसाच पाठमोरा उभा असतो आणि नंदिनी मात्र त्याला सारखी सारखी हाक मारत असते.
आणि अहो मी काय म्हणत आहे, जरा इकडं तरी बघा ना असं बोलत असते. आणि दादा तुम्हाला ऐकू येत नाही का, प्लीज मला पाणी द्या ना असं बोलत असते. आणि काय माणूस आहे हा, मी एवढं बोलत आहे तर मागे तरी बघा ना, आणि तुम्हाला ऐकू येत नाही का, प्लीज मला पाणी हवं आहे, मला पाणी द्या ना असं म्हणत असते. आणि अगोदर इकडे तरी बघा असं म्हणत असते. तर तेव्हा दीपक हळूहळू मागे वळू लागतो. तर इतक्यात नंदिनीला मागून कोणीतरी आवाज येतं आणि नंदिनी मागं फिरते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा दीपक मागे वळून बघतो तर तेव्हा नंदिनी तिथून निघून गेलेली असते. आणि मित्रांनो, दीपक थोडक्यात सापडता सापडता वाचतो. तर त्यानंतर मित्रांनो, रात्री काव्या आणि नंदिनी बोलत बसलेले असतात. तर तेव्हा काव्या नंदिनीला काय मस्त रंगली आहे ना मेहंदी, आणि हे पार्थ तर भारीच चमकत आहे ना असं बोलते. इतक्यात शारदा तिथं येते आणि नंदिनीची मेहंदी बघून अरे वा छान रंगली आहे की मेहंदी असं म्हणते. तर तेव्हा काव्या, ताई तुला माहिती आहे का आपल्या हातावरची मेहंदी छान रंगली ना तर त्याचा अर्थ असं बोलत असते. तर तेव्हा नंदिनी, मला माहिती आहे, मग तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे असाच होतो असं सांगते. तर तेव्हा काव्या बघत आहे ना हळूहळू कोणीतरी रोमॅन्टिक होत आहे असं म्हणून हसू लागते. तर तेव्हा नंदिनी लाजू लागते आणि तेव्हा शारदा, तू आज दिवसभर काही जेवलेली नाहीस, आता मी दूध आणू का तुझ्यासाठी, उपाशी पोटी नाही झोपायचं, मी दूध आणते तुझ्यासाठी असं बोलत असते. तर तेव्हा त्यांचं ते बोलणं दरवाजामध्ये उभा राहून रम्या ऐकत असते. तर तेव्हा काव्या शारदाला, आई तू दूध वगैरे काही आणू नकोस, ती नको म्हणत आहे ना, मग कशासाठी फोर्स करत आहेस, दूध नको, सिनेमन कॉफी घेऊन ये असं म्हणते आणि हसू लागते. तर तेव्हा नंदिनी तिच्यावरती चिडते आणि उगीच आगाऊपणा करू नकोस असं बोलते. तर तेव्हा शारदा कॉफी घेशील का असं तिला विचारते. तर तेव्हा नंदिनी कॉफी चालेल असं म्हणून हसू लागते. तर तेव्हा शारदा चाललेली असते. तर तेव्हा काव्या शारदाला कॉफी नंतर घेऊन ये, पण मला उद्या सांग उद्या हळदीला मी काय घालायचं आहे ते असं म्हणते. साडी घालायची आहे का ड्रेस घालायचा आहे असं विचारते. तर तेव्हा नंदिनी तुझे तर न संपणारेच प्रश्न आहेत ना असं बोलते. तर तेव्हा काव्या, मला नंतर ऐकावं लागतं की गावात असे कपडे घालायचे नाहीत, आरू आणि काव्या जरा बरे कपडे घाला की, आणि आता तूच मला दाखव काय कपडे घालायचे आहेत ते, उगीच मला खाली फुकट झंझट नको आहे असं बोलते आणि त्या दोघी तिथून निघून जातात. तर तेव्हा रम्या तिथेच दरवाजामध्ये उभा राहून ते सर्व बघत असते आणि तेव्हा तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच शिजत असतं आणि त्यानंतर ती तिथून निघून किचनमध्ये जाते आणि नंदिनीसाठी सिनेमन कॉफी करू लागते आणि जायफळ हातामध्ये घेऊन आता हे जायफळच माझं काम करेल असं म्हणून त्या कॉफीमध्ये चक्क जायफळ कुटून टाकते.
आणि इतक्यात मागून येऊन शारदा रम्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि तेव्हा रम्या दचकूनच जाते आणि शारदा काकू तुम्ही आला आहे का असं घाबरून विचारते आणि काही हवं होतं का तुम्हाला असं म्हणते. तर तेव्हा शारदा मी नंदिनीसाठी कॉफी करायला आले होते असं सांगते आणि तू इथं काय करायला आली आहेस असं विचारते. तर तेव्हा रम्या मी सुद्धा माझ्यासाठी कॉफीच करत आहे असं सांगते आणि आमच्या जनरेशनला रात्री कॉफीची सवयच आहे असं बोलते. तर तेव्हा शारदा बरं असं म्हणून कॉफी करायला पुढे येते. तर तेव्हा रम्या ही कॉफी तयारच आहे ना, ही कॉफी तुम्ही नंदिनीला द्या, मी दुसरी बनवते ना असं म्हणते. तर तेव्हा शारदा नाही नको मी करते ना असं म्हणत असते. तर तेव्हा रम्या शारदाला फोर्स करू लागते. तर तेव्हा शारदा ठीक आहे असं म्हणून ती कॉफी हातामध्ये घेते आणि thank you मी नंदिनीला सांगते की तू कॉफी केली आहेस म्हणून असं बोलते. तर तेव्हा रम्या नको असं म्हणते आणि कारण तू माहिती आहे ना आपली नंदिनी कशी आहे ते, मी मुलाकडची आहे आणि तिला जर कळालं की मुलाकडच्या लोकांना काम करावं लागलं तर तिला खूप गिल्ट होईल ना, म्हणूनच सांगत आहे असं बोलते. तर तेव्हा शारदा ठीक आहे नाही सांगणार असं म्हणते आणि तू सुद्धा आता लवकर झोप, सकाळी हळद आहे ना असं म्हणते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा रम्या स्वतःशी हळद तर तेव्हाच होईल ना जेव्हा नवरीला जाग येईल असं म्हणते. तर इकडे मित्रांनो काव्या अजूनसुद्धा स्वतःचीच ड्रेस निवडत असते आणि हे मला छान दिसेल ना असं नंदिनीला विचारत असते. तर तेव्हा नंदिनी हो खूपच छान दिसेल असं तिला बोलत असते. तर तेव्हा काव्या फायनल आहे ना आता असं विचारते. तर तेव्हा शारदा नंदिनीसाठी कॉफी घेऊन येते आणि तेव्हा काव्या परत नंदिनीला विचारत असते. तर तेव्हा शारदा ते सगळं मी सांगेन तुला, पण तिला त्रास देऊ नकोस, तिला झोपू देत असं बोलते. तर मित्रांनो तेव्हा मागून परत रम्या तिथं येऊनच उभारलेली असते आणि दरवाजात उभा राहून ते सर्व बघत असते. तर तेव्हा शारदा नंदिनीला लवकर झोप, कॉफी पी आणि लगेचच झोप असं सांगते आणि तिथून बाजूला जाते. तर तेव्हा नंदिनी हो आई असं म्हणते आणि कॉफी पिण्यासाठी खाली बसते आणि चक्क रम्याने दिलेली कॉफी पिऊ लागते. तर तेव्हा रम्या मनातल्या मनामध्ये ही जायफळ घातलेली कॉफी आहे नंदिनी, ती पिल्यानंतर तुला शांत झोप लागेल, मग तुला सकाळी जागच येणार नाही आणि बघ आता तुला इथल्या लोकांच्या नजरेत हळूहळू उतरवते का नाही ते बघ असं म्हणत असते. तर मित्रांनो आता नंदिनी हळदीसाठी सकाळी जागी होणार का नाही ते आपल्याला पुढच्या भागात कळेलच. तर मित्रांनो पुढील भागामध्ये पार्थला हळद लावायचा कार्यक्रम सुरू असतो आणि त्यानंतर रम्या छान हळदीसाठी तयार झालेली असते आणि माझ्या पार्थची उष्टी हळद मीच लावणार असं म्हणून त्याची उष्टी हळद स्वतःला लावत असते. इतक्यात सावनी येऊन रम्याचा हात पकडते आणि तेव्हा रम्या तिला बघते आणि सावनी तू आली आहेस का असं धक्क्याने विचारते. तर तेव्हा सावनी जिंकायचं असेल ना तर मोठे डाव खेळ रम्या, आणि जर तुझ्या जागी मी असते ना तर पार्थची उष्टी हळद नंदिनीपर्यंत कधीच पोचू दिली नसती असं बोलते. तर त्यानंतर मित्रांनो मानिनी पार्थची उष्टी हळद घेऊन नंदिनीकडे चाललेली असते.
तर तेव्हा मागून येऊन रम्या मुद्दामून मानिनीला जोराचा धक्का मारते आणि तेव्हा मानिनीच्या हातामधली हळद उडते आणि तेव्हा ती उष्टी हळद काव्या वरच्यावरती झेलते आणि त्यामधली थोडी उष्टी हळद काव्याच्या अंगाला लागते. तर तेव्हा सावनी तिथं येते आणि ते बघितल्यानंतर पार्थची उष्टी हळद काव्याला लागली असं म्हणते. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.